राणा पण सकाळी सकाळी थंडीचं निघालाय. मस्त जिंगल बेलची टोपी घातली आहे क्रिसमस असल्यामुळं. हा राणा इकडे बघ राणा, थंडी वाजते का? मामाने हीटर चालू केलंय ना गाडी? हा मस्त वाटतंय ना? कुठं चालला राणा तू आता?
शेती.
हा मोठ्याने बोल ना.
शेतीवर.
शेतीवर काय करायचंय जाऊन?
आम्हाला काम करायचंय.
काय काम करायचंय?
झाडायचं.
शेड झाडायचं. अजून काय करायचं?
त्यातलं पाणी द्यायचं.
शेळ्यांना पाणी द्यायचं आणि चारा?
चारा पण द्यायचा.
हो का, बर बर. खूप काम करतो बरं का राणा. हम्म. आमच्या शेतात खत टाकायचं काम चाललंय. हे हे सगळं शेळ्यांचं लेंडी खत आहे.
बुगा वहिले डायरेक्ट.
टीम आली खत भरायला.
पहिले लेंडी खतडच होते, गावठी गाई राहायच्या.
गावठी गायचं ते काय याच्यावर कोरड्यावरलं खत.
खताचं जड राहतं पण चारणी लय रप्पा बरं
आज काय सुट्टी का? हा सुट्टी आहे.
नाताळ आहे आज, नाताळ. कधी आज? मग उद्या पात्र जत्रा आहे बरं का, आपल्याला जायचंय. बावशाव पात्र जत्राला जर शहाच्या जत्राला गेलो का अरण्यानं आपण.
आमच्या शेतात आता गहू टाकायचे. पेरणी यंत्र आलंय. उगले भाऊ आले गहू टाकण्यासाठी. आता सुरुवात होईलच. हे पेरणी यंत्र आहे. यात आता ते गहू ओततील आणि मग पेरणीला सुरुवात करतील.
इकडे शेळीला पिल्ल झाले दोन, आत्ता शेळी जनली आमची. आणि हे बघा, हे चालले सगळे भेटायला. आता सगळ्यांना आतमध्ये यायचंय.
नंतर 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 भेटायला.
<laughs> नंतर या भेटायला. चला बाहेर सगळे, चला बाहेर. चल रॉकी बाहेर हो, हो बाहेर चल लवकर. ममता, छोटी ममता.
काय म्हणते तिला आहे ना?
ये ये शेळीचं पहिलं पिल्लू आहे. ती बघती नेमकं कोण आलंय. रणवीर स्कूल मधनं आलाय, त्याला मजा वाटते बच्चू बघायला. कसे आहे बच्चू रणवीर?
पाणी
भारी आहे ना? मोठ्याने बोल ना.
पाणी.
हम्म. काय बोलतोय तिच्यासोबत? काय बोलतोय तिच्यासोबत?
तिला ना कोपरगावला न्यायचंय.
कोपरगावला?
हम्म.
पण तिची मम्मी इथं आहे ना.
परत आणायचं,
हा,
परत आणायचं उद्या.
सकाळ झाली आहे, शेडमध्ये गोंधळ बघा. यांना यांची पिल्लं पाहिजे. हे आमचे नवीन नवीन मेंबर. हा बघा हिरो, उठा चला लगेच आईकडं. आ आळस. चला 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 दूध प्यायला चला पटपट. चला मॅडम या इकडं. कसं दूध पितंय, भूक लागली त्याला रात्रभर. थंडीमुळे लवकर बाहेर काढत नाही, यांना बाहेर यायचंय. चला या गोजराबाई आहे, गोजराबाई. हा चला ममता, स्वीटी, किटी, चला तिघी पण चला चला पटापट. ज्याचे त्याचे पिल्ल ज्याचे त्याच्या मागे. चला उन्हामध्ये बसा इथं, उन्हामध्ये बसा थोडा वेळ.
इकडे गोंधळ चालू आहे. उ- <coughs> थंडीमुळे यांना लवकर बाहेर काढत नाही, मस्त बसलेले असतात. टायगर बघा आमचा कसा मस्त बसलाय. टायगर इकडे चल ये. काय खायचं? मका खायचा? मका खायचा का टायगरला? ए हिरो, कोण आरडा ओरडा करतय? आलं ना ऊन? थंडी गेली ना आता. सकाळी सकाळी गोंधळ असतो यांचा. ऊन यायच्या आताच आम्हाला लगेचच बाहेर काढा म्हणतात. हे चाचा येत असतात आमच्याकडे शेतीवर. यांचा हा व्यवसाय. ते म्हणजे शेतकरी बाया असं काम करताना ना हे असे श्रग घालतात, कपडे खराब होऊ नये म्हणून. हां, ते चाचा येतात, छान अगदी बोलतात आमच्यासोबत.
Thank you.
हां हां, इथं आल्यानंतर चाचा आमच्याशी बोलल्याशिवाय पुढे जातच नाही.
हमेशा आता हूँ मैं.
<laughs> काय नाही, माणूस की फक्त, बाकी दुसरं काय. <laughs> ज्या शेळीला बच्चू होतात त्यांना अशी आंघोळ वगैरे व्यवस्थित स्वच्छ घालून डेटॉलच्या पाण्याने हम्म स्वच्छ केलं की बरं असतं. कमरेवर पाणी घातल्यावर. ऊन पडलंय म्हणून चालली आंघोळ गरम पाण्याने.
हे काय उन्हात लगेच टिकून जात नाही.
हम्म उन्हात मग थंडी वाजायची नाही ना. तिला आंघोळ घालायला नेलं तर यांना वाटतंय कुठे घेऊन चालले, सगळे उभे राहिले बसलेले. किती जनावराला अक्कल असते. हिला पण आंघोळ घालायचं काम चाललंय. यांना वाटतंय आमच्यातले मेंबर कुठे घेऊन चालले, सगळेच सगळे इकडे बघताय. कुठं नाही नेलं तिला, येते ती. ए मारामार नका करू, येते येते. ज्या बकऱ्यांना पिल्ल झाले त्यांच्यासाठी असं बनवलंय, म्हणजे म्हणजे त्यांना खाण्यासाठी म्हणून यांना इथं मध्ये घेतलंय. म्हणजे मग बच्चूंना दूध व्यवस्थित येतं. बरीच काळजी घ्यावी लागते यांची. आंघोळ, त्याच्यानंतर त्यांचं खाणं, त्यांचे औषधं, बच्चूची काळजी थंडीपासनं. आम्ही दोन तीन गोट फार्म फिरलो आणि आम्हाला तिथे या शेळ्या खूप आवडल्या. ते एका गोट फार्मवरनं आम्ही या तीन शेळ्या खरेदी केल्या.
त्याच्यानंतर दुसऱ्या एका गोट फार्मवर गेल्यानंतर आम्हाला ह्या तीन छोट्या पाठी खूप आवडल्या. खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, उतर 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 उतर, मला व्हिडिओ काढू दे. हां, ह्या तीन छोट्या पाठी आहे चार चार महिन्याच्या. आणि ही शेळी आम्हाला खूप आवडली, हिची पाठीची कमान वगैरे. म्हणजे अशा आम्ही चार मोठ्या शेळ्या आणि हे तीन पिल्लं. <laughs> अरे मला व्हिडिओ काढू दे. हे तीन पिल्लं आम्ही विकत घेतले. हां, काय काय करायचं आता? काय तुम्हाला कडेवर घ्यायचं का? खाली उतरा, खाली उतरा, सगळे कपडे घाण करतात. खाणं पिणं झाल्यावर मस्त आराम करताय, पाणी वगैरे पिऊन सर्वजण छानपैकी. एक जण तर टोकरीत जाऊन बसले. <laughs> कसं वाटतो तुम्हाला आमचा फार्म, आमच्या शेळ्या? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.